सैफ हल्ल्यातील आरोपीचा शोध सुरूच. आरोपी वांद्रे रेल्वे स्टेशन परिसरातील सीसीटीव्हीत कैद. सैफवरील हल्ल्याची चौकशी होणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. बीड प्रकरणामध्ये कुणालाही सोडणार नाही, तपासासाठी कुणावरही दबाव नाही, गृहमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. बीडमध्ये कराड समर्थक आक्रमक, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन, वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी. निळवंडे भिंतीच्या कामापूर्वीच कालव्याचं उद्घाटन, शेहेचाळीस वर्षानंतर निळवंडे कालव्याचं काम पूर्ण, राधाकृष्ण विखे पाटलांचा शरद पवारांना टोला. पुण्यामध्ये पुन्हा सत्याहत्तर ग्राम ड्रग्ज जप्त, पंधरा लाख सत्तर हजारांचा ऐवजही जप्त. सिडकोच्या अतिक्रमण विरोधी कारवाईवरून राडा, पनवेलच्या दिग्गज नेत्यांनी रोखली सिडकोची कारवाई. तुरुंगवासाची शिक्षा भोगल्यानंतरही ड्रग्ज व्यवसाय, नायजेरियन नागरिकाच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या.